हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याची आणि टोमॅटोची चटणी. त्याच्यासाठी मी इथे आधी गॅसवर कढई ठेवलेली होती. कढई थोडी माझी ओली होती म्हणून मी थांबले होते, त्याच्यामुळं तसं झालेली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं होतं. तेल तापूस तर तुम्हाला मी दाखवलं होतं. 3 टमाटे चिरून घेतलेले होते आणि 2 कांदे चिरून घेतलेले होते. तेल आपलं तापलेलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकून घेतलेले आहे मी. जिरेही छान असे तडतडू द्यायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं थांबायचं आहे आपल्याला ते तडतड होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा असं छान परतू द्यायचा आहे. त्याच्यामुळे आता मी कांदा टाकून घेतलेला आहे. त्याला मस्त असं परतू द्यायचं आहे आपल्याला. आता बघू शकता तुम्ही, मी थोडंसं छान असं परतू देणार आहे त्याला. छान असं हलवून घ्यायचं, परतू द्यायचं, जो की गुलाबी होईपर्यंत आपला कांदा परतला पाहिजे. त्यानंतर आपल्याला टाकायची आहे ह्याच्यामध्ये हळद. तर तुम्ही बघू शकता मी इथं हळद टाकून घेते आता. तर मी हळद टाकून घेतलेली आहे 1 चमचा. त्यानंतर त्याला परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, कारण आपली हळद जी आहे ती छान अशी परतू शकते, परते त्याच्यात. त्यानंतर मी पुन्हा 1 चमचा भर त्याच्यामध्ये तिखट टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडासा काळा मसाला होता माझ्याकडे, तो टाकून घेतला आहे मी एक दोन चमचे. तो छान लागतो खायला म्हणून तो टाकून घेतला थोडासा. त्यानंतर मी आता टोमॅटो टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मी आता टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. तर टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला थांबायचं आहे, छान असं हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी हलवून घेतल्यानंतर कसं झालेलं आहे. त्यानंतर असं छान असं हलवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझं, आणि थोडीशी साखर टाकलेली आहे चवीनुसार मी इथे. आणि आता मी मीठ टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मीठ टाकल्यानंतर भाजीला छान असं चवीपुरतं मीठ टाकायचं, कूट टाकून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला परत छान असं हलवून घ्यायची भाजी. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.